पाकिस्तान मधून आलेलो काय आम्ही आम्ही भी हिंदू आम्हाला अभिमान नाही का गणपती गणपती राय कशामुळे बसलेले आहेत काय केलेले आहेत हे माहित नाही का सरकारला जय शिवराय एक मराठा लाख मराठा ही घोषणा देत मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवलीवरून एकोणतीस ऑगस्ट म्हणजे आजच्या दिवशी सकाळी निघालेले आहेत गावखेड्यातील मराठा बांधवांनी काय तयारी केली हे या व्हिडिओमधून बघायचं आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान करून या गाडीवर या गाडीवर त्यांनी विराजमान केलेली आहे आणि ही गाडी आहे साक्षाळ पिंपरी या गाव गावातील बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी हे गाव मराठा आंदोलनासाठी नेहमीच चर्चेत असतं आहे तर ही गाडी मागून पण भरपूर प्रमाणावर सजवलेली पण एक महत्त्वाचं म्हणजे आज या गणपती बाप्पाची आज आ, स, आ, गणपती बाप्पा आज बसतेत घराघरामध्ये विराजमान होतेत आणि हा दहा दिवस चालणारा उत्सव आहे आणि काल कुठंतरी चर्चा होती की मराठे जर मुंबईत आले तर हाजो हिंदु धर्मियांचा जो हा जो हिंदू धर्मीयांचा जो सण आहे तो कुठंतरी विस्कळीत होईल हा हे त्यांचं सांगणं होतं त्या विरोधकांचं पण आज स्वतः या मराठा बांधवांनी गणपती बाप्पा या ठिकाणी बसवलेले आहेत इकडं भरपूर मराठा बांधव आहेत काय सांगाल काय काय आहे आपल्या या आंदोलनाची तयारी आणि गणपती बाप्पाचं तुम्ही मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आम्ही तर जरंगे पाटलाचे आंदोलनाला जाणारच ना तसं नाही सरकारने येऊन दिलं तर आम्हाला गणपती टाकायसाठी समुद्र समुद्रात टाकायसाठी आम्ही इथून साक्षर निघणार आहे मग सरकाराचं आम्ही असं सांगणार आम आहे आमचा अधिकार नाही का मुंबईला आम्हाला गणपती बाबा वाटत नाही का शेतकऱ्याला सर्व सर्वसामान्य मराठ्यांना आम्ही काय येऊ नये समजाकडे बरोबर आहे हा आम्ही येणारच काय होऊन ज्याला आम्हाला फाशी जरी झाली म्हणून जरांगेसाठी तरी आम्ही आनंदाने फाशी देऊ नाही तरी काय शेतकऱ्याला काय नाही करून प्रसाद लाड आणि अजून दोन चार जे प्रसाद सगळं लाड हे त्यांच्या पक्ष हे करण्यासाठी हे केलं सगळं आम्हाला देवा आर्य पाठी सुद्धा नाही आईला म्हणलेत पाहायला नाही म्हणले आयला म्हणलेत लक्षात ठेवा पण आज गणपती बाप्पाचा हा फार सुंदर उत्सव आहे आणि तुम्ही तुमच्या गाडीवर बघू शकता तुमच्या गाडीवर तुम्ही गणपती बाप्पा विराजमान केलेले आहेत काय संकल्पना आहे नाही हा नवयुवक साक्षात माझा गणेश मंडळ इथं गणपती असतो दरवर्षी इथं आम्ही यावर्षी कोरी जागा ठेवली अरे आम्हाला गणपती गणपती हा आमचा लालबागच्या राजाला भेटायला मुंबईला घेऊन जाणार म्हणजे ही संकल्पना आहे लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आमचं विसर्जन आरबी समुद्रात मरीन ड्रायव्ह या ठिकाणी करणार आहे अरे वा म्हणजे ही संकल्पना आहे बरं तुम्ही बघू शकता गेली चार दिवस झाले टीकेची झोड उठली आहे की कुठेतरी गणेशोत्सव उत्सव सुरू झालाय आणि हे मराठा बांधव मनोज रंगे पाटील हटकून घेऊन तन... येते सरकार मोठे मोठा आहे मराठा मोठा आहे नाही नाही त्यांची टीका अशी की हिंदू धर्मियांच्या सणामध्ये मग आद... आम्ही हिंदू पाकिस्तान मधून आलेलो हिंदू आम्हाला अभिमान नाही का गणपती गणपती राय कशामुळे बसलेले आहेत काय केलेले आहेत हे माहित नाही का सरकारला तेने असं गणपतीची स्थापना याच्यासाठी केलेली आहे ज्यावेळेस इंग्रजाचं राज्य आपल्या भारतावर होतं त्यावेळेस मराठी बांधवांनी एकत्र येऊन त्यांचे संघी संघर्ष करावा तसं या सरकारच्या विरोधात येऊन आम्हाला एक आमच्या मागणीसाठी आम्हाला संघर्ष करायचा त्यामुळं आम्ही गणपती बसलेला आम्ही गणपतीला जाणारच आहेत मुंबई बघा तुम्ही किती छान संकल्पना आहे ह्यांचं नवयुवक साक्षात माता नवयुवक गणेश मंडळ आहे या ठिकाणी गण गणपती बाप्पाची जी, जी बसण्याची जागा आहे ती आज मोकळी आहे आणि ते गणेशाचं हिथं विराजमान त्यांनी त्यांच्या गाडीवर केलेलं आहे काय सांगाल कशाप्रकारे तुमचं नियोजन आहे आणि जणरराम ते सकाळून बेगावून 11 12 गाड्या जाणार ते हा या ठिकाणी मराठा समाजाला एवढच सांगतो की पुंकुन घुसा फक्त मुंबईत घुसा पुंकुन घुसा मुंबईत घुसा एक मराठा लाख मराठा गणपती बाप्पा घेऊन चालला गणपती बाप्पाच्या आज इथं प्रस्ताव म्हणजे आज गणपती आपल्या सगळ्यांच्या घराघरात आलेत काय असेल मागणं गणपती बाप्पाच्या चरणी गणपती बाप्पाच्या चरणी एवढंच मागना असेल की मराठा समाजाला आमच्या आम्हाला मागण्या पूर्ण होवो इकडे बाबा आहेत बाबांची पण बघा किती वय झालेले बाबा काय सांगाल आज गणपती गाडीवर हो आहे गणपतीची जागा रिकामी आणि मुंबईमध्ये सगळे तुम्ही जातायत ज्येष्ठांसह तरुणांचं काय सांगाल आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे गणपती बाप्पाला काय मागणं असेल आरक्षण मागणार आरक्षण माझं असच मागणं की कि सरकारला सदविक बुद्धी देव आणि आम्हाला मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्यावं हीच आमची मागणी काय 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 सरकारला काय मागणी ह्या गणपती बाप्पाच्या काय सरकारला काय द्यावं असं मागणी सरकारला असे मागणी की मराठ्याला आरक्षण द्यावं सगळ्या पूर्ण मान्य काळ बघू शकता तुम्ही ही आहे गावखेड्यातील मराठा बांधवांच्या आपल्या धर्माप्रती आपल्या निष्ठेपोटी आपल्या मनोज दारा यांच्या नड्यापोटी जी काही निष्ठा आहे ती निष्ठा आपल्याला या व्हिडिओ मधून दिसते हा गाँगा। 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 या ठिकाणी अजूनही मराठा बांधव या ठिकाणी आहेत सर आहेत आपल्या जिल्हा परिषद शाळेचे अनुभवी शिक्षक आपल्या नारंगड विश्व नारंगड संस्थांचे विश्वस्त जिजा काय सांगाल गणपती बाप्पा या ठिकाणी गाडीवर तुम्ही बघू शकता आणि हा उत्साह तुम्हाला थेट मुंबईपर्यंत न्यायचा आहे काय सांगाल गणपती बाप्पाचा उत्साह तर आहेच परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाची जी नजर आहे ती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाकडे आहे आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री मुख्य दोन उपमुख्यमंत्री हे या जनतेसाठी काय निर्णय घेतात याच्याकडे सर्वांचे डोळे लागले आहेत गणपती बाप्पाचा उत्साह तर आहेच परंतु सगळ्यात मोठा उत्सव हा या समाजाला ओबीसीमधून जर आरक्षण मिळालं तर ओबीसीमधून आरक्षण मिळालं तर या समाजा हा समाज बहुतेक गुलाल घेऊन त्यांच्यासाठी जाईल परंतु जर नाही दिलं तर हा समाजाच्या भावना आणखी तीव्र होतील आणि या सरकारनं तोडा आणि फोडा या नीतीचा या इंग्रजांच्या नीतीचा वापर करून या ठिकाणी दोन समाज एकमेकाच्या समोर कसे उभं राहतील आणि आपलं सरकार कायम कसं टिकल अशाच पद्धतीचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे शांततेत आंदोलन सुरू असताना अनेक भडकाऊ शब्द या ठिकाणी वापरले जात आहेत आणि हे भडकाऊ शब्द वापरले गेल्यामुळं समाजात तेढ निर्माण होईल कुठंतरी काहीतरी घडून येईल आणि माझं तर मानस आहे की सरकारला हे घडूनच आणायचं आहे की कुठंतरी काहीतरी गालबोट लावायचं आहे जरंगे जा पाटील हे या समाजासाठी रात्रंदिवस त्यांच्या त्यांना त्यांचा जीव आहे तो धोक्यात घालून या समाजासाठी काम करत आहेत परंतु हे जे सरकार आहे या सरकाराला झोप कशी लागलेली आहे हा माझा एक प्रश्न आहे कारण तुम्हाला जर झोप लागलेली नाही तर तुम्ही कुठलीही मागणी न होता एकोणतीस जाती ओबीसीमध्ये लगेच टाकता कुठलीही कुठलाही मोर्चा निघत नाही काहीच निघत नाही तरी तुम्ही एकोणतीस जातींना तुम्ही ओबीसी समाजामध्ये समाविष्ट करता आणि या समाजाची एवढी मोठी मागणी असताना इतक्या दिवसाचा संघर्ष असताना तुम्ही का करत नाहीत हा माझा थेट सवाल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आहे बरोबर आहे आज या उत्साहामध्ये फार अतिशय चांगली बाईट या ठिकाणी गणपती <imitation> बपा हा हे गावखेड्यातील उत्साह आणि जे कोणी मुंबईमध्ये येऊन हिंदू धर्माच्या गणपती उत्सवामध्ये अडथळा होईल असं म्हणत होते त्या सर्व विरोधकांना त्या नकली हिंदूंना हेच सांगणं आहे की हे बघा गणपती बाप्पा घेऊन हे साक्षात पिंपरीचे आणि गावकडी गाव गा, गावगाड्यातील सर्व मराठा समाज गणपती बाप्पाच्या आशीर्वाद घेऊन थेट मनोजदादांच्या नेतृत्वाखाली मुंबईत धडकणार आहे त्याला एक मराठा एक मराठा